नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आता महिनाभर रंगणार एकच चर्चा, हवा कोणाची? गेल्या दोन महिन्यापासून सुरू असलेल्या लोकसभेच्या प्रचाराच्या आरोप प्रत्यारोपाच्या राड्याचा धुरळा मतदानानंतर खाली बसला. मात्र आजपासून एक नवीन ट्रेंड सुरू होणार आणि गावागावात, चौका चौकात, कट्ट्यावर, चावडीवर आणि शहरातल्या गल्लीबोळात काय म्हणता, आता हवा कोणाची, कोण निवडून येणार आणि कोण पडणार, पडला तर कसा पडणार, निवडून आला तर कसा येणार, अशा प्रकारच्या चर्चा आता तीन आठवडे रंगणार आहेत. या तिसऱ्या टप्प्यात मतदानासाठी तिसऱ्या टप्प्यात मतदानासाठी होता. आणखीन दोन टप्पे पूर्ण व्हायला वेळ आहे. त्यानंतर म्हणजे चार जून दोन हजार चोवीस रोजी देशातील लोकसभेच्या मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. तोपर्यंत सर्वत्र एरंडाचं गुऱ्हाळ गाळलं जाईल. ते म्हणजे हवा कोणाची? कार्यकर्ते चर्चेत रंगणार आणि नेते मात्र महिनाभर थंड हवेच्या ठिकाणी विश्रांतीला जाणार. दोन महिन्याच्या परिश्रमानंतर श्रमपरिहार करण्यासाठी अनेकांना गारवा शोधावा लागणार आहे. महिनाभर कार्यकर्ते मात्र जोमात असणार आणि उमेदवार मात्र कोमात असणार. काय होणार, कसं होणार, निवडून येणार का पडणार याच विचारामध्ये त्यांची झोप मात्र उडणार. त्याचबरोबर कार्यकर्ते वेगवेगळ्या वावड्या सोडणार. कभी खुशी कभी गम अशी त्यांची दिनचर्या असणार आहे. आपण आपलं मतदान केंद्रापर्यंत कसं पोहोचवला, आपण आपला मतदार मतदान केंद्रापर्यंत कसा पोहोचवला, तो मतदार विरोधकाचा होता पण त्याला गोड बोलून आपल्याच पार्टीत कसं मत टाकायला लावलं, जे मत आपल्याला आप आत्तापर्यंत कधीच मिळालं नाही ते मत मिळालं असा आविर्भाव कार्यकर्ते मिरवत असतात. मात्र त्यांना मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर मत कोणाला टाकलं याचा अंदाज त्याला नसतोच. एक ज्येष्ठ नागरिक माझ्याच गाडीवर बसवून घेऊन गेलो, त्यांना आपल्याच पार्टीला मतदान करायला लावलं. तो मतदान केंद्रात गेल्यानंतर त्याचं मत त्याने व्यवस्थितरित्या टाकलेलं असतं, पण हा कार्यकर्ता अंदाजानेच आपल्याच पार्टीला हे मत मिळालं असा टेंभा मिरवत असतो. आम्ही या पक्षाला मतदान करणार नव्हतो, पण तो तसा बोलला म्हणून मतदान केलं, नाहीतर आत्तापर्यंत आम्हाला या पक्षाला मतदान करायची वेळ आली नव्हती. आम्ही त्याच पक्षाचे होतो. एकनिष्ठ कार्यकर्ते मतदार म्हणून आम्ही आमच्या नेत्याच्या पाठीशी होतो, पण आमचा नेताच बेईमान झाल्यामुळं आम्ही आता त्या पक्षाची साथ सोडली आणि याच्या पक्षाला मतदान केलं. राजकीय गणितं जुळवण्यामध्ये काही कार्यकर्ते माहीर असतात, म्हणूनच अशा चर्चा रंगत असतात. मतदान पूर्ण झाल्यामुळं अनेक कार्यकर्ते आपल्या मतदाराला आणि गॉडफादर गॉडफादर असलेल्या नेत्याला खतरनाक आकडेवारी सादर करतात. शेवटच्या टप्प्यात आम्ही विरोधकांची मतं कशी खेचून आणली, तुम्हीच कसे निवडून येणार हे सांगतात, जेणेकरून हरणारा उमेदवारसुद्धा आपल्या कार्यकर्त्यांच्या आकडेवारीवर विश्वास ठेवून थोडा तरी सुखावतो. मात्र खरा धक्का तर त्याला चार जून दोन हजार चोवीस रोजी बसणार आहे आणि कार्यकर्त्यांची फसवी आकडेवारी धोक्यात येणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.